काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, का वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, नटून चालल्या मथुरा बाजारी, नटून चालल्या मथुरा बाजारी. त्याने मारला खडा आमचा फोडला गडा, आमच्या फोडील्या घागरी. त्याने मारला खडा आमचा फोडला गडा, आमच्या फोडील्या घागरी. कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. सुरमुरलीचा पडता कानी, सुरमुरलीचा पडता कानी, देह भान हे हरविले कोणी, देह भान हे हरविले कोणी. पदराला धरी हरी किर शिरोजोरी हा खट्याळ गिरिधारी, पदराला धरी हरी कर शिरोजोरी हा खट्याळ गिरिधारी. कान्हा वाजवी बासरी, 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 कान्हा वाजवी बासरी. एका जनार्दनी बाळ श्रीहरी, एका जनार्दनी
बाळ श्रीहरी,
तू छळू नको रे गोकुळ नारी, तू छळू नको रे गोकुळ नारी. राधिकेच्या घरी बाळ कृष्ण मुरारी, राधा झाली ग बावरी. राधिकेच्या घरी बाळ कृष्ण मुरारी, राधा झाली ग बावरी. कान्हा वाजवी बासरी, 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 कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी कान्हा वाजवी बासरी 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 कान्हा वाजवी बासरी.